Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे संडे आणि सकाळच्या वाजलेले आहेत 9 आणि आमचा नाश्ता वगैरे झाला, आंघोळी वगैरे झाल्या. आणि रोजची सवय आहे की म्हणजे पहाटे लवकर उठायची, त्यामुळं मग आम्हाला संडे असो किंवा मंडे असो जाग बरोबर टायमावरती येते. पण आज आम्ही तसं तर पहाटे 5 वाजता उठलो होतो, त्यामुळं मग आंघोळी वगैरे झाल्या, नाश्ता वगैरे झाला आमचा. आणि आता इथे मी कपडे निरम्यात भिजू घालणार आहे आणि तोपर्यंत मग लादी वगैरे पुसण्याच्या ह्याच्या म्हणजे त्या वेळेमध्ये तोपर्यंत हे कपडे भिजून निघतील व्यवस्थित. आणि आज मी ही रजाई धुवायला काढलेली आहे आणि आता भरपूर दिवस झालं हे धुवायचे म्हणून मी विचार केला होता, पण पाऊस उघडत नाही पूर्णपणे, त्यामुळं मग मी नाईलाजाने आज ही रजाई धुवायला टाकली, कारण रजाईचा कुबट कुबट वास येतोय, त्यामुळं रजाई धुण्याशिवाय पर्याय नव्हता माझ्याकडे. आणि आज जर ही रजाई म्हणजे पाऊस उघडला आणि बाहेर जर सुकली तर बरं आहे, नाही तर मग फॅनच्या हवेला ही सुकवून टाकेन. आणि इथे आता साहेब घरी आलेले आहेत आणि त्यांनी ह्या भाज्या वगैरे आणला आहे, चिकन वगैरे आणलं आहे. आणि ते आता भाज्या सगळ्या मी धुवून ठेवते व्यवस्थित सुकवून, कारण भाज्या जर असंच आणून असंच जर ठेवलं तर मग लवकर खराब होतात. पण जर त्याच भाज्या आपण जर धुवून स्वच्छ दिवसभर फॅनच्या हवेला सुकवून जर आपण स्टोअर करून ठेवल्या तर त्या भरपूर काळ टिकतात. आणि ते आमच्या आजूबाजूला म्हणजे जास्ती भाजीची वगैरे जास्ती दुकानं नाही आहेत, त्यामुळं मग साहेब एकदाच जाऊन स्टेशनला जाऊन हप्त्याभराची भाजी घेऊन येतात एकदाच. आणि मी ही अशी व्यवस्थित धुवून स्वच्छ सुकवून स्टोअर करून ठेवते आणि हे भाजी हप्ताभर आरामात व्यवस्थित राहते. अशा प्रकारे भाज्या स्वच्छ धुवून ठेवते. आणि ही कोथिंबीरसुद्धा जर आपण स्वच्छ धुवून एकदम व्यवस्थित सुकवून जर आपण हवाबंद डब्यामध्ये जर ठेवली स्टोअर करून तर ती आरामात 4-5 दिवस टिकते ही कोथिंबीर. पण हवाबंद डब्यामध्ये ठेवावं लागतं आणि एकदम स्वच्छ आणि सुकी असावी कोथिंबीर. आणि तसंच इतर पालेभाज्या पण म्हणजे शेपू असो किंवा मेथी असो किंवा तांदुळग्याची भाजी असो, हे जर आपण भाज्या निवडून स्वच्छ धुवून दिवसभर हा फॅनच्या हवेला सुकवून जर एखाद्या न्यूजपेपरमध्ये गुंडाळून ठेवल्या तर मग त्या भाज्या पण कमीत कमी 2-3 दिवस व्यवस्थित टिकतात.
आणि आता भाज्या धुवून झाल्याच्या नंतर मी ते हॉलमध्ये एक सुती कपडा टाकणार आहे, अंथरणार आहे आणि त्यावरती मग ह्या सगळ्या भाज्या मी सुकायला टाकणार आहे. कारण आज संडे असल्यामुळे सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात TV वगैरे बघत आणि हॉलचा फॅन कंटिन्यू चालू असतो, त्यामुळे ह्या भाज्या व्यवस्थित सुकू शकतात. त्यामुळं मग मी तेच ह्या सगळ्या भाज्या सुकायला टाकते आणि संध्याकाळपर्यंत ह्या भाज्या एकदम व्यवस्थित सुकून निघतात आणि त्यानंतर मी ह्या त्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. आणि ही असं भाज्या आणल्या आणल्या धुवून सुकवून ठेवायची ही सवय मला कोरोना काळापासूनच लागलेली आहे. आणि कोरोना काळात पण मी असंच करत होते आणि तेच मी कंटिन्यू ठेवलं आहे, कारण त्यामुळं मग मला कळालं की भाज्या भरपूर दिवस टिकतात हे असं करून ठेवलं तर. आणि त्या टायमाला भाज्या मात्र म्हणजे साध्या पाण्याने धुवत नव्हते मी, कारण हळदीचं पाणी असायचं आणि त्या हळदीच्या पाण्यानं सगळ्या भाज्या किंवा खाण्यापिण्याच्या वस्तू धुवावं लागत होतं. पण आता नॉर्मल पाण्यानेच धुवून ठेवते. आणि कोरोना काळात नुकसान मात्र भरपूर झालं होतं, पण त्याच काळामध्ये म्हणजे आपल्याला शिस्तीनं वागायचं कसं हे शिकायला भेटलं आणि म्हणजे कसं सावधपणे व्यवस्थित राहायचं हे आपल्याला शिकायला भेटलं. आणि इथे आता साहेबांनी चिकन आणलं होतं, तर ते मी हळद, मीठ आणि लसणाची पेस्ट लावून मुरायला ठेवलं होतं. तर हे 10-15 मिनटं व्यवस्थित चिकन मुरल्याच्या नंतर मी म्हणजे तेलामध्ये याला फोडणी दिली आहे. आणि इथे पहा 2-3 दिवस झाले इथे भरपूर प्रमाणात हवा सुटते, म्हणजे पाऊस पण आहेच पण सोबतच हवा भरपूर प्रमाणात आहे. आणि जर गॅलरीची खिडकी ओपन ठेवली तर मग गॅस टिकत नाही, गॅस बंद पडतो लगेच. त्यामुळे थोडं पण मला खिडकी उघडायला चान्स नाही आणि थोडीशी जर खिडकी उघडली की लगेच गॅस बंद पडतो, त्यामुळे खिडक्या बंद करूनच मी ठेवल्या आहेत. आणि इथे आता मी सोबतच कुकर लावून घेते. कुकर म्हणजे भात लावलेला आहे कुकरमध्ये आणि ते लावून घेते आणि नंतर भाजीची वगैरे तयारी करायला चालू करते. आणि ते बाजूलाच वैभवसाठी पाणी ठेवलं आहे. वैभव एकटाच राहिला होता आंघोळीचा आणि त्याच्यासाठी पाणी ठेवलं आहे, तर ते पाणी तापत आहे. तोपर्यंत तो बाहेर सोफ्यावरती वाट बघत बसलाय पाणी कधी तापतंय ते. आणि इथे आता मी चिकनसाठी ते म्हणजे कांदा कापून त्याला फ्राय करून घेतलं, म्हणजे थोडंसं तेल टाकून त्याला थोडंसं काळपट असं तळून घेतलं. आणि त्यानंतर इथे टोमॅटो पण मी तशाच प्रकारे थोडं थोडं तळून घेणार आहे, म्हणजे जास्ती पण काळपट नाही पण थोडं मीडियम असं तळून घ्यायचं. आणि अशा पद्धतीनेच मी भाजी बनवते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो असं अशा प्रकारे तळून घ्यायचं आणि त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर आणि थोड्या 2-4 हिरव्या मिरच्या टाकून हे सगळं आणि खोबरं पण असंच भाजून घ्यायचं आणि ते पण वाटून घ्यायचं. म्हणजे हे सगळा मसाला मी एकत्र करून वाटून घेते, बारीक पेस्ट करून घेते आणि त्यानंतर त्याच मसाल्याने मी फोडणी देते चिकनला. फोडणी देताना असा व्हिडिओ काही मी शूट केला नव्हता आणि ते राहूनच गेलं. आणि त्यानंतर आम्ही जेवण करून झोपलो, दिवसभर आराम केला. आणि आता संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि इथे भाजी पूर्णपणे सुकून झालेली आहे. तर आता ही भाजी मी व्यवस्थित असं फ्रीजमध्ये स्टोअर करायला ठेवणार आहे. आणि त्याआधी मी हे जे फ्रीजमध्ये जे भाजी स्टोअर करण्याचा बॉक्स असतो तो व्यवस्थित असा पुसून घेतला आहे सुती कपड्याने. म्हणजे थोडं पण मग एक थेंब जर पाणी राहिलं किंवा ओलावा राहिला तर मग भाजी खराब होते, सडते. त्यामुळं पूर्ण एकदम व्यवस्थित सुक्या म्हणजे सुती कपड्याने हे पुसून घेतलं आहे. आणि त्यानंतर ही सुकलेली भाजी सगळी यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे मी. आणि ही कोथिंबीर ही निवडून घेते लगेच, म्हणजे डब्यामध्ये भरून ठेवता येईल मला. आणि आता सगळ्या भाज्या व्यवस्थित असं या बास्केटमध्ये भरून झाल्याच्या नंतर मी हा जो सुती कपडा आहे तो या भाज्यांवरती झाकून घेणार आहे, ज्यामुळे म्हणजे भाज्याला ओलावा वगैरे सुटणार नाही आणि भाज्या व्यवस्थित राहतील. आणि संडेचा दिवस म्हणला तर मग प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी स्पेशल जेवण असतंच असतं. म्हणजे चिकन बिर्याणी असो किंवा चिकनची भाजी भाकरी असं काही स्पेशल असतं. आणि त्यामुळं मग मी दुपारचं जे स्वयंपाक बनवते ते जरा जास्ती प्रमाणातच बनवते, जेणेकरून दुपारचं आणि संध्याकाळचं दोन्ही टायमाचं जेवण झालं पाहिजे असा स्वयंपाक एक्स्ट्रा बनवून ठेवते. आणि इथे दरवाजा उघडून बघितला तर बाहेर पूर्ण काळोख होता, कारण लाईट गेली होती. आणि घरामध्ये इन्व्हर्टर असल्यामुळे म्हणजे आम्हाला कळून पण येत नाही की लाईट गेली किंवा आली. आणि घरामध्ये पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये व्यवस्थित असा झाडू मारून घेतला मी अगोदर, कारण घरामध्ये खूप पसारा पसरला होता, त्यामुळे अगोदर झाडू मारून घेतला. आणि त्यानंतर मग इथं एका साईडला बसून मी शेपूची भाजी नीट करायला सुरुवात केली. पण शेपूची भाजी जेव्हा मी उघडून बघितली तर खूप खराब होती भाजी, म्हणजे पिवळी पडली होती आणि म्हणजे हिरवीगार भाजी नव्हती अशी. तर त्यामुळं म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्ती भाजी फेकून द्यावी लागली आणि फक्त थोडीशीच भाजी निघाली चांगली, कारण साहेबांनी ही भाजी न चेक करताच तसंच घेतली होती, म्हणजे डायरेक्टली उचलली आणि पिशवीमध्ये घातली आणि ती आतमध्ये खरी म्हणजे बरोबर आहे की खराब आहे ही त्यांनी चेक केलंच नाही, त्यामुळं इथं खूप म्हणजे भाजी खराब निघाली. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच आपण पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा.